नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वयाची साठी ओलांडल्यानंतर स्मरणशक्ती कमजोर का होते. तर तुम्ही ह्या पाच चुका करतात का ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती कमजोर होते? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मेंदूला पुन्हा चार्ज करण्यासाठी काय करावं. चला तर मग जाणून घेऊया. कधी कधी तुम्हाला असं वाटतं ना की अरे यार, मी स्वयंपाकघरात काहीतरी घ्यायला गेले होते पण आता विसरले की काय घ्यायला गेले होते तेच नक्की आठवत नाही, किंवा फोन कुठेतरी ठेवला आणि आता पूर्ण घर शोधतोय, सोफ्याचे कुशन उचलले, कपाटाखाली पाहिलं, अगदी फ्रीजमध्ये सुद्धा बघितलं, चुकून तिथे तर ठेवला नाही ना. जर असं होत असेल तर असं होणारे तुम्ही एकटे नाही आहेत. हे जर जसं काही साठ वर्षापेक्षा जास्त वय झाल्यावर विसरण्याचा एक प्रकारचा गंभीर आजार आहे असं तुम्हाला वाटू शकतं. परंतु तुम्ही आता गंभीरपणे ऐका. हा विषय मजेचा वाटू शकतो, पण जेव्हा मेंदू नीट काम करणं बंद करतो, म्हणजे गोष्टी आठवत नाही, लक्ष विचलित होतं किंवा प्रत्येक वेळी मेंदू थकून गेल्यासारखं वाटतं, तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी हळूहळू खूप मोठी समस्या बनतात. आता बरेच लोक म्हणतील की अरे वय झालंय, आता असं होणारच ना. आता बरेच लोक असं म्हणतात की अरे वय झालंय, आता असं होणारच. पण मी म्हणते अजिबात नाही. हे सगळं वयामुळं नाही, तर ह्या पाच छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपण रोज करतो आणि विचार न करता ती करतो. आणि आज आपण ह्याच पाच चुकाबद्दल बोलणार आहोत. तर तुम्ही जरा खुर्चीवर सरळ बसा आणि चहाचा कप हातात घ्या आणि लक्ष देऊन माझं ऐका, मी काय सांगते ते ऐका. ह्या व्हिडिओनंतर कदाचित कदाचित तुम्ही तुमच्या मेंदूला पुन्हा चार्ज करायला सुरुवात कराल, ते पण कोणत्याही औषधाशिवाय बरं. तर चला सर्वात पहिल्या आणि सर्वात सामान्य चुकीपासून आपण सुरुवात करू. बघा काय होतं की अगदी साधी गोष्ट आहे, आपला मेंदूसुद्धा आपल्या मोबाईलसारखाच असतो. जर तुम्ही त्याला सतत नोटिफिकेशनने भरून ठेवाल, प्रत्येक वेळी विचलित ठेवाल, तर त्याची बॅटरी लवकर संपणारच ना, नाही का?
आणि पहिली चूक जी आपण करतो ना, ती आहे अतिरिक्त माहितीचा भार. दिवसभर टी व्हीवर बातम्याचे चॅनल सुरू असतात, एका चॅनलवरून दुसऱ्या चॅनलवर उड्या मारत राहतो आपण, नाही का? कधी बातम्या बघ, कधी वादविवाद बघ, कधी ब्रेकिंग न्यूज, आणि प्रत्येक बातमी इतकी जड की मेंदू म्हणतो, अगं बाई बास कर आता. आता विचार करा, सकाळपासून रात्रीपर्यंत जर तुम्ही फक्त नकारात्मक, तणावपूर्ण आणि गोंधळात टाकणाऱ्या गोष्टी जर ऐकत राहिलात तर मेंदू कसा ताजातवाने होईल आणि सक्रिय तरी कसा राहील, नाही का? आता पहिलं काम हे करा की दिवसभर मेंदूत फालतूचा गोंधळ घातलाय तो बंद करा. प्रत्येक गोष्ट जाणून घेणं गरजेचं नाही आहे. दिवसातून फक्त एकदाच बातम्या बघा आणि प्रयत्न करा की काहीतरी सकारात्मक गोष्ट वाचा किंवा ऐका. जसं की एखादं भजन असो, एखादी चांगली गोष्ट असो किंवा जुन्या चित्रपटामधलं एखादं गाणं जे तुम्हाला आवडेल ते, ज्यामुळे तुमचा मेंदू हसेल, आकसून जाणार नाही. आता येऊ द्या दुसऱ्या चुकीवर जाऊ. आणि ही चूक तर बहुतेक लोक खूप निरागसपणे करतात आणि मग म्हणतात की स्मरणशक्ती कमजोर होते, आणि ती आहे मेंदूला आराम न देणे. क कारण काय की तुम्ही जर म्हणत असाल की माझी स्मरणशक्ती कमी झाली, मला आता आठवतच नाही, तर त्याचं कारण म्हणजे तुम्ही मेंदूला आरामच देत नाही. आता बघा, थकवा तर सगळ्यांनाच येतो ना, पण आजकाल मेंदूला आराम देणं जवळजवळ आपण विसरूनच गेलो आहोत. तुम्ही विचाराल, अगं बाई आम्ही तर निवृत्त झालोय ना, आता आता काय काम करतोय? पण मी विचारते, तुम्ही दिवसातून कधीतरी शांतपणे बसता का? टी व्हीशिवाय, फोनशिवाय, कोणाशीही न बोलता फक्त फक्त डोळे मिटून पाच मिनिट? नाही ना? तर समजून घ्या की तुमचा मेंदू प्रत्येक वेळी सक्रिय मोडमध्ये आहे आणि हेच त्याच्या थकल्याचं सर्वात मोठं कारण आहे. आपल्या मेंदूला पण पुन्हा सुरू करण्याची, रिस्टार्ट करण्याची गरज असते की नाही? जसं जुन्या काळात टी व्हीचा अँटिना सरळ करण्यासाठी एक एक थपकी द्यायची, तशीच एक थपकी आपल्या मेंदूला पण पाहिजे, पण आरामाची थपकी. थोडं ध्यान करा, आणि ध्यान म्हणजे फक्त शांत बसा, आपल्या श्वासावर लक्ष द्या, कोणताही मंत्र जपा. तुम्ही जपू शकता कोणताही मंत्र, कोणती तरी जुनी आठवण आठवू शकता, जसं की आपलं बालपणीचं घर, आईच्या हातचं जेवण, तुम्ही शाळेत गेलेला तो शाळेचा पहिला दिवस. अशा आठवणी मेंदूच्या आतल्या जुन्या फाईल्स उघडतात आणि मग नवीन फोल्डरसाठी पण जागा बनवते. म्हणजे हे स्पष्ट आहे की मेंदू तेव्हाच नवीनता आणतो जेव्हा त्याला जुन्या गोंधळातून बाहेर काढाल, थोडं वेळ शांतता त्याला द्याल. आता विचार करा, तुम्ही मोबाईलला चार्जिंग केबल लावला आणि मोबाईल तरी चार्ज होत नाही तर तुम्ही काय कराल? तुम्ही बघाल की त्या मोबाईलचं सॉकेट तर चालू आहे की नाही, वायर बरोबर आहे ना? तसेच मेंदूचं पण, मेंदूला पण रिचार्ज करण्यासाठी सॉकेट पाहिजेच आणि ते आहे शांतता. आता हे म्हणू नका की आमच्या घरात तर नेहमीच गडबड असते, कुठे मिळेल आम्हाला शांतता? शांतता बाहेर नसतेच. शांतता तुम्ही फक्त तुमच्या आतमध्ये शोधा, ती तुमच्या आतमध्ये आहे. फक्त पाच मिनिट, फक्त पाच मिनिट सकाळी उठल्यावर किंवा झोपायच्या आधी डोळे मिटून तोंड बंद आणि मेंदूला नो इन्फॉर्मेशन झोनमध्ये टाका. बघा, एका आठवड्यातच फरक जाणवेल तुम्हाला. आता बघूया तिसरी चूक काय आहे ती, आणि ही थोडी धक्कादायकसुद्धा आहे बरं, पण सर्वात जास्त परिणाम करते. ती आहे विचार न करता खाण्याची सवय. तुम्ही करता? तुम्ही करतही असाल. आता खाण्याचा आणि मेंदूचा काय संबंध? अरे बाई, अगं बाई, तू खूप आहे. मेंदू जो आहे ना तो शुद्ध रक्तावर चालतो आणि रक्त तुमच्या खाण्यातून बनतं. आणि जर तुम्ही रोज सकाळी तेलात तळलेल्या पुऱ्या, संध्याकाळी बिस्किट, नमकीनची प्लेट खात असाल तर समजून घ्या समजून घ्या की तुमच्या मेंदूला ऑक्सिजन मिळतच नाही, मिळते ते फक्त थकवणारं ते तेल. तर गंभीर गोष्ट अशी आहे की मेंदूला चालवण्यासाठी हलकं, पौष्टिक आणि मेंदूसाठी योग्य अन्न पाहिजे. जसं की भिजवलेले बदाम आहे, अक्रोड आहे, हिरव्या भाज्या आहे आणि पूर्ण धान्य आणि खूप पाणी, भरपूर पाणी. आणि जेव्हा तुम्ही असं अन्न खाल जे तुमच्या मेंदूला योग्य पोषण देईल, तेव्हा मात्र मेंदू तुम्हाला त्या बदल्यात स्वच्छ विचार करणे, लक्षात ठेवणे आणि लक्ष केंद्रित करण्याची भेट तुम्हाला देईल. तर आत्तापर्यंत आपण ह्या तीन मोठ्या कारणाबद्दल बोललो नाही का? तर आणि ते म्हणजे आपण मेंदूला अतिरिक्त माहितीचा भार देतो, मेंदूला आराम देतच नाही, सतत त्याला काम लावत राहतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण उलट सुलट खात राहतो. आता जरा पुढे जाऊया का आणि चौथी चूक बघूया का आपण? आता बोलूया चौथ्या चुकीबद्दल, जी दिसायला खूप साधी असते पण मेंदूच्या आरोग्याला सर्वात मोठा शत्रू मात्र बनते बरं, आणि ती आहे चालणं बंद करणे. आता तुम्ही विचार करत असाल, चालण्याचा आणि मेंदूशी काय संबंध?
तर लक्ष देऊन ऐका. जेव्हा तुम्ही फिरता, खास करून मोकळ्या हवेत, तेव्हा फक्त पायच चालत नाही, रक्ताभिसरण पण वेगानं होतं. आणि जेव्हा रक्त वेगानं धावतं तेव्हा मेंदूला ताजे ऑक्सिजन मिळते. जसे बागेला रोज पाणी दिल्यावर ती हिरवीगार राहते की नाही, तशीच तशीच मेंदूला चालण्याची ताजेपणा मिळतो. पण आजकाल काय होतं, बरेच ज्येष्ठ नागरिक जसे निवृत्त होतात आणि नंतर मग ते घरीच राहतात. पायांना पण निवृत्तच करतात की ते. आता काय चालायचं, आता कुठे जायचं, आयुष्यभर तर धावलोय आपण, आता तरी आराम करायला हवा की नाही, ही त्यांची कारणं असते. अरे आराम करायला कोणी नाही म्हटलं का? पण जर तुम्ही दिवसभर सोफ्यावर, खुर्चीवर आणि खुर्चीवरून पलंगापर्यंतच्या प्रवासावरच मर्यादित राहिला तर तुमचा मेंदू पण म्हणेल, अरे बाबा, जर तू चालत नाही तर मी पण आराम करतो. मी तोही म्हणेल, मी पण आराम करतो, मलाही आराम करायचा आहे, मीही आता रिटायर्ड झालो आहे, मीही निवृत्त झालो आहे, नाही का? बघा. आणि जर तुम्हाला वाटतं की तुमचा मेंदू मोकळेपणाने विचार करावा, लक्षात त्याने ठेवावं आणि नवीन त्या काही गोष्टी त्याने शिकाव्या, तर चालायला सुरुवात करा. जास्त नाही, दिवसातून फक्त पंधरा ते वीस मिनिट घराच्या आजूबाजूला, पार्कमध्ये किंवा तुम्ही टेरेसवर गेले तरी चालते. चालताना मोबाईल बघू नका, आकाश बघा, झाडं बघा, पक्ष्यांचा आवाज ऐका. आणि असं केल्याने फक्त शरीरच नाही बरं, तर मन पण हलकं वाटतं. आणि मेंदू मेंदू तर जसा काही झोका घेऊ लागतो. आणि आता येते ती पाचवी चूक, जी सर्वात शांतपणे तुमच्या मेंदूला आतून पोकळ करते, आणि ती आहे लोकांपासून दूर राहणे. आता बघा, वयाच्या साठीनंतर बरेचदा असं होतं की मित्र दुरावतात, मित्र आपापल्या कामात व्यस्त होतात आणि घरात एकाकीपणा पसरतो. सुरुवातीला ही शांतता चांगलीही वाटते, वा आता कोणी टोकणार नाही, जे पाहिजे ते करा. पण हळूहळू ती शांतता इतकी भयान शांतता बनते आणि त्या भयान शांततेत मेंदू मात्र बंद खोली बनतो. मेंदूला सर्वात जास्त कशाची गरज असेल तर ती आहे संवादाची. जेव्हा तुम्ही बोलता, मग त्या जुन्या मित्राशी असो, शेजाऱ्याशी असो किंवा भाजीवाल्याशी भाजीवाल्याशी सुद्धा, तेव्हा मेंदूच्या आतील बरेच भाग सक्रिय होतात. आता तुम्ही विचार करता करत असाल किंवा बोलण्याशी आणि स्मरणशक्तीशी काय संबंध आहे? तर सांगते, पुढे हेच सांगते. बघा काय होतं ना, तुम्ही विचार करता, ऐकता आणि उत्तर तयार करता आणि हीच प्रक्रिया मेंदूला जिवंत ठेवते. बरेचसे ज्येष्ठ नागरिक असे म्हणतात की जे हळूहळू शांत होतात, आता काय बोलणार, कोणाशी बोलणार, आमचं कोण ऐकणार. मी म्हणते तुम्ही फक्त बोलायला सुरुवात तर करा. सुरुवात भलेही छोटी असो, कुणाला तरी शुभ सकाळ किंवा गुड मॉर्निंग म्हणा. मार्केटमध्ये कुणाशी तरी भाजीच्या दरावर चर्चा करा की काय आहे, कशी दिली आहे, की इतकी महाग का, असं ही चर्चा तर करा. किंवा मुलांना जुन्या गोष्टी सांगा. जर कोणी ऐकायला मिळत नसेल तर रेडिओवर बोला, स्वतःशी बोला, पण शांत राहू नका. आता मी म्हणते निदान स्वतःशी तरी बोला, कारण बोलणं मेंदूला आतून चमकवतं. तुम्ही जेव्हा बोलता, तुम्ही विचार करा किती सुंदर गोष्ट आहे. जर तुम्हाला वाटतं की तुमचा मेंदू थकून जाऊ नये, विसरू नये आणि नेहमी सक्रिय राहावा, तर त्याला एकटं सोडू नका. लोकांशी जोडून राहा, विनोद करा, जुन्या नात्यांना पुन्हा फोनच्या घंटीने जागृत करा. मेंदू फक्त विचार केल्याने नाही चालत, तो अनुभवल्याने, जोडले गेल्याने आणि हसल्याने पण चालतो. आता जरा विचार करा की ह्या पाच चुकापैकी तुम्ही किती चुका करता? जर एकही करत असाल तर घाबरू नका, कारण बदल आजपासून होऊ शकतो. मग तो बातम्या बघणे कमी करणे असो, मेंदूला आराम देणे असो, खाणं सुधारणं असो किंवा चालायला सुरुवात करणे असो किंवा लोकांशी बोलणं असो, ह्या सगळ्या गोष्टी आजपासून चालू करा. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी ना डॉक्टरची गरज आहे, डॉक्टरला फी द्यायची गरज आहे, ना कोणत्या औषधाची गरज आहे, ना कोणतं तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे मोबाईलवर. फक्त फक्त थोडं लक्ष, थोडा प्रयत्न आणि एक हसमुख मन. आता विचार करा, जर तुमच्या मेंदूला पुन्हा सक्रिय मोडमध्ये आणायचं असेल तर तुम्ही कुठून सुरुवात कराल? तर गोष्ट ही चालली होती की तुम्ही मेंदूला सक्रिय करण्यासाठी कुठून सुरुवात कराल? तर गोष्ट काय होतं, आता बरेच लोक असे म्हणतील, असं सुद्धा विचार करतील किंवा आता तर खूप उशीर झाला आहे, आता काय फरक पडेल. पण ऐका, मेंदूच्या जगात कधीच उशीर होत नाही. जसं जुन्या रेडिओला थोडंसं पुसून एक नवीन बॅटरी टाकल्याने पुन्हा आवाज येऊ लागतो, तसेच तुमच्या मेंदू पण वाट बघतोय फक्त तुमच्या थोड्या काळजीची. आता जरा डोळे मिटून विचार करा. जर तुम्ही रोज सकाळी उठून दहा मिनिट शांत बसलात, दिवसातून तुम्ही फक्त वीस मिनिट चाललात, खाणं थोडं हलकं आणि पौष्टिक केलं, दोन चार लोकांशी गप्पा मारल्या आणि रात्री शांत झोप घेतली तर कसं वाटेल तुम्हाला? कदाचित तुम्ही म्हणाल, अरे वा, जसं आयुष्य परत आलंय तुमचं. आणि खरंच खरंच असंच होतं. आता चला एकदा हलक्या हाताने या गोष्टींना पुन्हा स्पर्श करूया ज्या तुम्ही आत्ताच जाणून घेतल्या. पहिली चूक होती माहितीचा भार. हो ना? प्रत्येक वेळी टी व्ही, मोबाईल, बातम्यामध्ये घुसणे, ज्यामुळे मेंदू थकून जातो. तर आत्तापासून निर्णय घ्या, फक्त गरजेच्या गोष्टी जाणून घेऊया, बाकीच्या सोडून देऊया. दुसरी चूक होती मेंदूला आराम न देणे. प्रत्येक वेळी काहीतरी विचार करत राहणं, जसं मेंदूला झोपच मिळत नाही. आत्तापासून फक्त दिवसातून दिवसातून थोडा वेळ शांत बसा, स्वतःमध्ये डोकावून बघा. तिसरी चूक होती उलट सुलट खाणं. आता पुरी कचोरी कमी करा आणि बदाम, अक्रोड, हिरव्या भाज्या जास्त जास्त खा. आणि हे खाण्याचा परिणाम फक्त पोटावर नाही तर मेंदूवर पण होतो, हे मात्र लक्षात ठेवा बरं. आणि चौथी चूक होती चालणं बंद करणे. आता ही सवय बदलायची आहे. घरातच का असेना थोडा वेळ चाला. पायाच्या चालीने मेंदूत प्रकाश येतो, याला हलक्यात घेऊ नका. आणि पाचवी चूक होती लोकांपासून दूर राहणे. आता नात्यांना पुन्हा जगायला आहे, जगायचं आहे. पुन्हा मित्रांना फोन करा, मुलांना गोष्टी सांगा किंवा शेजाऱ्यांचे शेजाऱ्यासोबत बोला. फक्त शांत राहू नका. ह्या पाच गोष्टी जर तुम्ही हळूहळू तुमच्या दिनचर्येत सामील करून घेतल्या तर तुम्हाला ना औषधावर अवलंबून राहावं लागेल, ना डॉक्टरकडे जावं धाव घ्यावी लागेल. कारण जेव्हा मेंदू आनंदी राहतो तेव्हा शरीर पण साथ देत असतं. आता विचार करा, जेव्हा तुम्ही लक्षात ठेवू शकाल की तुम्ही चष्मा कुठे ठेवला होता, जेव्हा मुलांच्या गोष्टी समजून घेता तुम्हाला घेता येतील, जेव्हा एखादी गोष्ट सांगताना मध्येच तुम्ही विसरणार नाही, तेव्हा कसं वाटेल तुम्हाला? तो आत्मविश्वास पुन्हा जागृत होईल, तो आत्मविश्वास तुम्हाला मिळेल. तीच खरी तारुण्य असते. आणि लक्षात ठेवा, मेंदूचं आरोग्य काही असं को हे नाही आहे, ते कुलूप नाही आहे ज्याला तुमच्या वयाची चावी बंद करते. ही तर एक बाग आहे ज्यात जर तुम्ही रोज थोडं थोडं पाणी घाला, थोडं ऊन, थोडी हवा, थोडं हसू, तर ती नेहमी हिरवीगार राहील. आता एक शेवटची गोष्ट, आणि ती सर्वात महत्त्वाची आहे. स्वतःकडून अपेक्षा ठेवणं सोडू नका. तुम्ही हा व्हिडिओ बघितला, इतका लक्ष देऊन ऐकला, याचा अर्थ आहे की तुम्हाला बदल हवा आहे. आणि जेव्हा इच्छा असते तेव्हा मार्ग मात्र आपोआप तयार होत असतो. कदाचित तुम्हाला सुरुवातीला ह्या गोष्टी थोड्या विचित्र वाटतील, अरे ह्या वयात आता काय बदलणार. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सायकल चालवायला शिकलात तेव्हा पण पडला होताच ना, मग उठलात, मग शिकलात आणि आजही तुम्ही तुम्हाला तीच सुरुवात करायची आहे. तुम्हाला त्या त्या गोष्टी आजही आठवतात ना? तर आयुष्याचा हा नवीन प्रवास पण तसाच आहे. थोडं थोडं भीती पण खूप मजा. फक्त स्वतःला म्हणा, मी करू शकते, मी बदलू शकते आणि मी पुन्हा तेच बनू शकते जी मी कधी होते. आता जाता जाता तुमच्याकडून एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी चांगल्या वाटल्या, तुमच्या मनाला त्या गोष्टीने स्पर्श केला असेल तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात जास्त पर प्रभावी वाटली. कदाचित तुमची एक ओळ दुसऱ्या कोणाला तरी प्रेरणासुद्धा देऊ शकते. आणि हो, जर तुम्हाला वाटलं अशाच प्रमाणे प्रेरणादायी व्हिडिओ मिळावे तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबायला विसरू नका. यामुळे काय होईल, जेव्हा पुढच्या वेळी आपण बोलू तेव्हा तुम्हाला सर्वात आधी कळेल. आणि शेवटी एक गोष्ट मनापासून सांगते, आयुष्य खूप मोठं असो किंवा छोटं असो हे महत्त्वाचं नाही. आयुष्यात चैतन्य पाहिजे, हसू पाहिजे आणि सर्वात जास्त म्हणजे मेंदूत प्रकाश पाहिजे, नाही का? तर मग उठा, हसा आणि म्हणा, आता माझा मेंदू पुन्हा काम करेल. आणि कसा करेल? तुम्ही जर त्याच्यावर वर्क केलं तर, नाही का? तर तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.